नमस्कार, तुम्हाला व्हिडिओ पाहून समजलं असेल की आपला जो आजचा व्हिडिओ आहे तो कशा संबंधित आहे. जेव्हा आपण भात लावतो किंवा वरण लावतो किंवा एखादी भाजी लावतो तेव्हा काय होतं, तेव्हा ह्याच्यातनं जी भाजी किंवा वरण किंवा भात बाहेर होतो आणि त्याने काय होतं, आपलं हे झाकण पूर्ण भरतं आणि हे हे साईड पण सगळीच भरते आणि सगळं आपलं गॅस शेगडी जे काय आहे सगळं खराब होतं. तर ते असं खराब होऊ नये त्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. तुम्ही ती ट्रिक फॉलो करा, जेणेकरून तुमचा पुढे कुकर झाकण आणि शेगडी पण खराब नाही होणार. ते ट्रिक आहे ते आपण जाणून घेऊयात. कुकर लावण्यापूर्वी काय करायचं आपल्याला, याची ना शिट्टी काढून घ्यायची आहे. याने काय आपल्या भातावर किंवा वरणावरती किंवा तुम्ही जे काही भाजी शिजवाल त्याच्यावर काही परिणाम होणार नाहीये. अगोदर फक्त शिट्टी काढून घ्यायची आहे. या ठिकाणी बघा मी टिश्यू पेपर घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही सुती कपडाही घेऊ शकता किंवा न्यूज पेपरही घेऊ शकता. एखादा खराब झालेला कापड असेल ते पण घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला ते धुवून परत पुन्हा वापरता येऊ शकेल. तर मी या ठिकाणी टिश्यू पेपर घेतलेला आहे, त्याच्यावर मी तुम्हाला करून दाखवत आहे. हे बघा, मी ह्याला ना एक छोटंसं होल करून घेतलेलं आहे, जेणेकरून हा जो भाग आहे त्याच्यामध्ये आरामशीर आरामात जाईल. म्हणजे हे आता आपल्याला काय करायचं आहे, झाकणामध्ये ना याला असं घालून ठेवायचं म्हणजे, आणि नंतर मग शिट्टी लावायची आणि मग आपला जो कुकरमध्ये तुम्ही काय शिजवाल ते भाजी त्याच्यामध्ये टाकून द्यायची आणि असं लावून ठेवायचं. आणि आपल्या शिट्टीवरती काही परिणाम होणार नाही. हे बघा असं राहील. पण जेव्हा ह्याच्यामध्ये भाजी उतू येईल ना तेव्हा ही सगळी इकडे सांडणार. ह्याच्यावरती तुम्ही कपडा लावू शकता, न्यूजपेपरही लावू शकता, जे काही म्हणजे उतू येईल ते याच्यावर जाणार. हे कुकरवरती झाकण काहीच खराब नाही होणार. तर ही ट्रिक आहे ना तुम्ही फॉलो करा. आता टिश्यू पेपर असल्यामुळे काय होणार, जेव्हा मी खराब होईल तेव्हा हा फेकून देणार. पण तुम्ही ह्याच्याऐवजी सुती कपडा किंवा एखादा खराब झालेला कपडा जर ठेवला तर तुम्हाला तो धुवून पुन्हा वापर करता येईल आणि न्यूजपेपर तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. तर तुम्हाला ही सांगितलेली जी मी ट्रिक आहे, जेणेकरून आपलं भांडं खराब होणार नाही आणि करपणारही नाही आणि स्वच्छ असं असंच राहील. तर तुम्हाला ही ट्रिक मी सांगितलेली कशी वाटली, आवडल्यास चॅनल लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. यापुढे मी असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत जाईल तुमच्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.